आदिशक्तींचा जागर करताना विशेषतः शक्तिपीठांचा उल्लेख केला जातो. ही शक्तिपीठं केवळ Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहेत. Maharashtra त एकूण 3.5 शक्तिपीठं आहेत. प्रत्येक शक्तिपीठाच्या ठिकाणी एक भैरव आणि एक शक्ती असते अशी श्रद्धा आहे. या 3.5 शक्तिपीठांचं महत्त्व आणि त्यांच्याबद्दलच्या आख्यायिका नेमक्या काय आहेत या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. Maharashtra तील 3.5 शक्तिपीठं म्हणजे मातापूर, Tuljapur, Kolhapur आणि Saptashrungi. त्यापैकी पहिले पीठ हे Kolhapur हे असून येथे महालक्ष्मी देवीचा सदैव वास असतो. रेणुका मातेचे अधिष्ठान असलेले मातापूर म्हणजेच माहूरगड हे दुसरे शक्तिपीठ. Tuljapur हे तिसरे पीठ असून Vani हे अर्धपीठ आहे. पुराणात उल्लेख करण्यात आलेल्या 108 शक्तिपीठांपैकी Maharashtra तील या 3.5 शक्तिपीठांचा आवर्जून उल्लेख केला जातो. अनेक पुराण आणि जैन ग्रंथांमध्ये याचा समावेश आहे. त्यामुळेच Ambabai चे हे मंदिर पुरातन असल्याचंही म्हटलं जातं. Kolhapur ची Ambabai Maharashtra व कर्नाटकची कुलस्वामिनी आहे. स्कंदपुराणातल्या करवीर महात्म्यात या नगराला दक्षिण काशी असं म्हटलंय. पद्मपुराण, स्कंदपुराण आदी पुराणातही करवीर शक्तिपीठाचा उल्लेख आढळतो. करवीर नावाचं हे क्षेत्र 108 कल्पांचं असून त्याला महामातृक असं म्हणतात. हे मंदिर इसवी सन 634 साली चालुक्य राजा कर्णदेव याने बांधलं आहे. मंदिराचे पहिले बांधकाम चालुक्य राजघराण्याच्या काळात झालंय. कधी काळी मुघलांनी या देवळाचा विध्वंस केला तेव्हा देवीची मूर्ती पुजाऱ्याने अनेक वर्ष लपवून ठेवली होती असं म्हणतात. पुढे छत्रपती संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीत इसवी सन 1715 ते 1722 या कालखंडात मंदिराचं पुनरुज्जीवन करण्यात आलं. देवी महालक्ष्मीचे प्रामुख्याने 4 रूपं आहेत. सर्वसाध्य महालक्ष्मी, चंडिका महालक्ष्मी, श्री लक्ष्मी देवी, विष्णुप्रिया श्री महालक्ष्मी. मंदिरातील किरणोत्सव सोहळा हा सुद्धा मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. आजही Kolhapurकर Ambabai चे मंदिर असाच त्याचा उल्लेख करतात. माहूरगडची श्री Renukadevi. ऋग्वेदातील उषा सुक्तामध्ये उषाला आदिमुखा म्हटलंय. रेणुका हे माता आदीचे रूप आहे म्हणून या क्षेत्राला मूळपीठ म्हणतात. वेदात रेणुकेचा उल्लेख नाही, पण महर्षी जमदग्नी याचा उल्लेख हा वारंवार आढळतो. महर्षी जमदग्नीचे आश्रम व ऋषिकुल जिथे जिथे होत तिथे तिथे रेणुका मातेचे स्थान आहे. तरी पण मूळ स्थान म्हणजे सतीस्थान Mahur किंवा मातापूर हेच मुख्य आहे. रेणुका ही अग्नितत्वाशी संबंधित आहे. अग्निज्वालावर अधिष्ठित व अग्निज्वालावर परिवेष्टित रूपाचं वर्णन सर्वत्र आढळतं, त्यामुळे रेणुका ही अग्निदेवता आहे. भगवती अदिती रेणुका मूळ शक्ती, अनादिशक्ती व पराक्रमीची महाशक्ती आहे. देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे Mahur ची श्री रेणुका माता होय. श्री परशुरामाची माता म्हणून रेणुका मातेला ओळखलं जातं. Maharashtra तील अनेक परिवारांची ही कुलदेवता आहे.
देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजांना बांधलंय असं म्हटलं जातं. Mahur गडावरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. रेणुका देवीला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा असं मानतात. Tuljapur ची श्री Tuljabhavani. Tuljabhavani ही छत्रपती शिवरायांची आराध्य दैवत व Maharashtra तील अनेकांची कुलस्वामिनी आहे. पुराणात या देवीची तीन नावं आढळतात: त्वरिता, तुळजा व तुळजा. त्वरिता म्हणजे शीघ्र प्रसन्न होणारी त्वरिता आणि भक्तांना हाके सरशी धावणारी तुळजा. तुळजा शब्दाचा अपभ्रंश पुढे तुळजा झाला. स्कंदपुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानीची अवतार कथाही आहे. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला मान आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात श्री रामचंद्रांसाठी, तर द्वापार युगात धर्मराजासाठी व कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूप ठरलेली ही भवानी भक्ततारिणी वरप्रसादिनी आहे. अनेक प्रदेशातून विविध जातीपंथांचे भाविक इथे येत असतात. साडेतीन शक्तिपीठांपैकी फक्त श्री तुळजाभवानीची मूर्ती तिच्या जागेवरून सहजपणे काढता येते व तेवढ्याच सहजपणे पुन्हा ती जागेवर बसवता येते. त्यामुळे वर्षातून 3 वेळा म्हणजे भाद्रपद वद्य अष्टमी, अश्विन शुद्ध एकादशी आणि पौष शुद्ध प्रतिपदेला देवीची मूर्ती ही सिंहासनावरून हलवली जाते. अन्य कुठल्याही देवाला या प्रकारे सहजपणे उचलून ठेवण्याची पद्धत नाही. Vani ची Saptashrungi. Saptashrungi हा राज्यातील एक गड आहे, जो नाशिकजवळील नांदुरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबांची कुलदैवत असलेल्या Saptashrungi देवीचं ते तीर्थक्षेत्र आहे. कोणत्याही पुरुषाकडून मरण मिळणार नाही असा वर प्रत्यक्ष शंकराकडून मिळाल्यामुळे महिषासूर नावाचा राक्षस त्या काळी माजला होता. त्याने सरळ स्वर्गावर आक्रमण करून इंद्राला तिथून हुसकवून लावलं होतं. त्यामुळे तो ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रयींकडे मदतीची याचना करू लागला. त्या तिघांनी आपलं सामर्थ्य एकवटून एका तेजाची निर्मिती केली. ते तेज अंबेच्या रूपाने पृथ्वीवर आलं. या काळात महिषासूर सप्तशृंगीच्या गडाच्या जवळ होता. देवीने त्याचा तेथेच वध केला आणि जगाला त्याच्या जाचातून मुक्त केलं अशी कथा आहे. Saptashrungi येथे वास्तव्य करणारी देवी म्हणजे Saptashrungi असं मानलं आहे. दंडकारण्यात राम सीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचं पौराणिक ग्रंथात उल्लेख सापडतात. पौराणिक कथांनुसार महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केलं होतं. निवृत्तीनाथांनी समाधी घेण्यापूर्वी काही दिवस उपासना केली होती. शिवाय सुरतेवर स्वारी केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे देवीच्या दर्शनाला आल्याचा संदर्भ देखील बखरींमध्ये नोंदवलेला आढळतो. गडावर चैत्रोत्सव सुरू झाला की खानदेशातील लाखो भाविक येथे अनवाणी चालत येतात.
Saptashrungi निवासिनी देवीच्या मूळ ठिकाणाचं दर्शन सर्वांना होत नाही, म्हणून त्यास अर्धपीठ असं म्हटलं जातं. आजचा विषय कसा वाटला आणि तुम्हाला असे आणखी कोणते विषय जाणून घ्यायचे आहेत हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.